नमस्कार. तर Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. तर आपण परत एकदा आता live आलेलो आहोत. कलिंगड टरबूज जर तुम्ही लागवड करताय तर त्याचं नियोजन आपण कसं करावं, त्यामध्ये आपण उत्पादन कसं वाढवू शकतो, यासाठी पहिल्यापासूनच आपली तयारी असणं फार आवश्यक आहे. तर ती तयारी करताना काय काय गोष्टी महत्वाच्या आहे, तर तुम्ही टायटलला जर बघितलं असेल मित्रांनो तर चाळीस टन उत्पादन आपण टरबूजमध्ये घेऊ शकतो का, आणि घेऊ शकतो तर कसं घेऊ शकतो. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांनी चाळीस टन काढलेला आहे, काढताय मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला नियोजन काय करणे, तर ते नियोजन करताना सगळ्यात महत्त्वाचा विषय तो लागवड. तर सगळ्यात प्रथम जेवढेही live आहेत त्यांना सांगेल की लाईक नक्की करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ जाईल. तर चाळीस टन उत्पादन आपण टरबूजमध्ये मिळवू शकतो का? शंभर टक्के मिळू शकतो. पस्तीस ते चाळीस टन उत्पादन एकरी टरबूजमध्ये मिळू शकतं मित्रांनो. आणि आता जर भाव काय चालू आहे सर्वांना माहिती आहे की आता चोवीस ते पंचवीस रुपये किलोचे दर शेतकरी मित्रांना चालू आहे. खूप ठिकाणी आर्ली ज्यांनी लागवड केली त्यांचं उत्पादन सुद्धा निघतंय. त्याच्या आपण बऱ्याच शेतकऱ्यांचे व्हिडिओ फोटोज आपण ग्रुपवरती शेतकऱ्यांना शेअर सुद्धा करतोय. तर मित्रांनो चाळीस टन उत्पादनासाठी नेमके आपल्याला नियोजन काय करायचं हेच यामध्ये आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. किती अंतर ठेवायचं, मल्चिंग कसा करायचा, त्यानंतर आपल्याला बाकीच्या ज्या गोष्टी त्या काय काय करायच्या. तर सगळ्यात महत्त्वाचं बेसल डोस आपल्याला कोणता ठेवायचा, बेड कसा पाडायचा. तर मित्रांनो सरासरी तुम्ही पाच ते साडेपाच फुटाच्या अंतरावरती जर बेड पाडणार असाल, पाच ते साडेपाच फुटाच्या अंतरावरती आपण जर बेड पाडतोय तर बेड पाडताना बेडची उंची ही खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला ठेवायची नाहीये. बेड मिडलला म्हणजे साधारण एक फूटपेक्षा कधी कधी उंच ठेवतात, ज्यामुळे काय होतं नंतर वेल ज्यावेळेस पांगतो तर तो खालच्या साईडने आणि फळं लागतात तर ते खालच्या साईडने पांगतात आणि त्यावरती जो प्रकाश मध्ये जी मल्चिंग तापते त्याचा परिणाम हा होत असतो. त्यामुळे आपल्याला बेड हा जास्त उंच करायचा नाही. बेड जास्तीत जास्त आठ अर्धा फूट किंवा पाऊण फुटापर्यंत तो उंच करायचा. फ्लॅटमध्ये आपल्याला साधारण पाच ते साडेपाच फुटाच्या अंतरावरती बेड पाडायचे. तर अंतर रोपाचं किती ठेवायचं, साधारण तुम्ही एक ते सव्वा फुटाच्या अंतरावरती अंतर ठेवू शकता मित्रांनो. म्हणजे पाच ते साडेपाच फुटाचा बेड आणि दोन रोपातील अंतर जे आहे ते आपल्याला ठेवायचे एक ते सव्वा फुटावरती. साधारण सव्वा फुटाचे ड्रिपर प्रत्येक शेतकऱ्यांचे असतात, तर सव्वा फुटावर किंवा एक फुटावर लागवड करू शकता, ज्यामुळे तुमचं प्लांट पॉप्युलेशन म्हणजे किती रोपं किती वेली ह्या तुमच्या राहतील. साधारण आठ हजार चारशे एकरी वेली एकरी रोपं बसतील मित्रांनो. त्या ठिकाणी दहा टक्के समजा मर होईल तुम्ही जर रोपं लावले तर, किंवा बियाणं लावले तर दहा टक्के जर्मिनेशन होणार नाही. तर दहा टक्केचा तुटवडा हा तुम्हाला आठ दिवसानंतर करणं आवश्यक आहे. आठ दिवसाच्या कालावधीनंतर ती भर करणं फार महत्वाचं आहे. जर मेले रोपं काही विल्टिंग म्हणजे तुमचे मरमुळे ते जळाले किंवा उतरून नाही आले, जर्मिनेशन नाही झालं तर ती भरून काढणं फार आवश्यक आहे. कमीत कमी आपल्याला प्रति एकरी सात ते साडेसात हजार रोपं वेली असणं आवश्यक आहे जर तुम्हाला एकरी चाळीस टन उत्पादन घ्यायचंय. तर सरासरी आपल्याला प्रत्येक वेलीला प्रत्येक वेलीला दोन फळं तरी यायलाच पाहिजे आणि सर्व सरासरी तीन किलोचं फळ तरी यायलाच पाहिजे. म्हणजे आपलं जे उत्पादन अपेक्षित उत्पादन आहे मित्रांनो ते चाळीस टन आपण मिळवू शकतो. तर याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर सरासरी आपल्याला चौदा हजार फळं आपल्या एका एकर क्षेत्रामधून यायला पाहिजे. चौदा हजार फळं जर बघितली घेतले आणि साधारण फळाचं वजन तीन साडेतीन चार किलो जरी पकडलं मित्रांनो तरी तुम्ही साधारण पस्तीस ते चाळीस टनापर्यंत उत्पादन काढू शकता. त्यासाठी तुम्हाला प्लांट पॉप्युलेशन म्हणजे वेलींची संख्या वाढवणं फार आवश्यक आहे. जेवढ्या जास्त वेली राहतील त्याची ट्रीटमेंट व्यवस्थित राहील तेवढं आपण व्यवस्थित त्याला त्याच्यापासून उत्पादन घेऊ शकतो, जास्तीत जास्त फळं हे काढू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो परत एकदा काही गोष्टी ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे त्या तुम्हाला एकदा शेअर करतो मी मित्रांनो. त्या अगोदर आपल्याला लाईक बरेच शेतकरी करत नाहीये, लाईव्ह भरपूर आहेत पण लाईक एक पण शेतकऱ्याने आतापर्यंत आपल्याला केलं नाहीये. याचा अर्थ आवडतोय की नाही आवडतोय हे काही समजत नाही मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने लाईक करावं, लाईकला कुठलेही चार्जेस नाहीये. तर मित्रांनो पहिल्यापासून मी तुम्हाला सांगितलं पाच बाय एक ते सव्वा लावू शकता. आठ हजार चारशे जे आहे आठ हजार चारशे रोपं किंवा बियाणं तुम्हाला लावणं फार आवश्यक आहे. त्याचबरोबर बियाणं लावावं की रोप लावावं, तर मित्रांनो आता थंडी चालू झालेली आहे, थंडीमध्ये बियाण्याचं जर्मिनेशन कमी प्रमाणात होत असतं, त्यामुळे शक्यतो जर तुम्ही पॅकेट घेऊन रोपं बनवून घेतले तर जास्तीचा फायदा होईल, मर कमी प्रमाणात राहील आणि शंभर टक्के जे प्लांट पॉप्युलेशन आहे ते होऊ शकेल आणि तुमचं अपेक्षित उत्पादन तुम्ही रोपापासून मिळवू शकता. थंडी संपल्यानंतर म्हणजे साधारण पंधरा जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये तुम्ही जे आहे रोपा रोपाऐवजी बियाण्याची लागवड केली तरी काही हरकत नाही, तरी चालू शकतं मित्रांनो. तर मल्चिंग आपल्याला जो आहे जो फ्लॅट आपण अर्ध्या फुटाच्या उंचीच्या सरासरी बेड पाडल्यानंतर आपल्याला एकदम टाईट मल्चिंग आथरायचं आहे. मल्चिंग जो आहे कुठेही ढिल्ला ठेवायचा नाही की त्यामध्ये हवा जाईल किंवा तो कुत्रा म्हणा इतर जनावर ते फाडतील, अशा पद्धतीने आपल्याला मल्चिंग बिलकुल आथरायचे नाहीये मित्रांनो. मल्चिंग व्यवस्थित आथरून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याचबरोबर मल्चिंग टाईट आथरायचं आहे. आणि साधारण नरी नळीच्या दोन्ही साईडनी जर तुम्ही नागमोडी पद्धतीने जर लागवड केली एक ते सव्वा फुटावरती तर तो जास्त फायदेशीर आपल्याला राहील. सूर्यप्रकाश ज्या साईडने राहील तिकडून वेल हा आपला शंभर टक्के वाढेल आणि आंतरपीक म्हणून जर मिरचीची लागवड केली तर जास्तीचा फायदा हा आपला होऊ शकेल मित्रांनो. त्यानंतर आता तुम्हाला मी सांगितलं की साधारण आठ हजार चारशे जर रोपं लावले तर साधारण आठ हजार रोपं मिळू शकतात. प्रत्येक रोपाला आपण दोन फळं ठेवणं आवश्यक आहे. सरासरी दोन फळाच्या मोठ्यात मोठं फळ तीन ते चार किलोपर्यंत जरी राहिलं तरी चौदा हजार जे फळं आपले निघणार आहेत त्याचं तीन ते चार किलोच्या हिशोबाने जरी आपण वजन काढलं मित्रांनो तरी तुमचं अपेक्षित उत्पादन पस्तीस ते चाळीस टनापर्यंत येऊ शकतं. तर यासाठी आता बेसल डोस बेसल डोस मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितला की एन पी के जो आहे मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस घ्या किंवा अठरा सेहेचाळीस घ्या, बारा बत्तीस सोळा घ्या किंवा मित्रांनो तुम्ही पंधरा पंधरा जी एन पी के खत मिळेल, फक्त जर अठरा सेहेचाळीस घेतलं त्यामध्ये पोटॅश घ्या, दहा सव्वीस घेतलं त्यामध्ये युरिया घ्या आणि मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला साधारण वीस ते पंचवीस किलो वापरायचे. निमोळी खत जे आहे ते साधारण शंभर ते दीडशे किलो आपल्याला एकरी वापरायचे मित्रांनो. त्यानंतर रिजंट जी आर किंवा क्लोरो जर आपल्याला मिळालं तर ते चार किलो वापरायचं आहे. आणि जी मायक्रोन्यूट्रन किट आहे तर ती किट कुठल्याही चांगल्या कंपनीची, जे पॉप्युलर कंपनी तुमच्याकडे आहे, जे तुम्हाला माहिती आहे, ज्याचा अनुभव आहे, अशी कोणतीही किट तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला तो जास्त चांगला रिझल्ट मिळेल. अशी किट तुम्हाला ती आपल्या बेसल डोस बरोबर घ्यायची, कारण बेसल डोस आपल्याला सुरुवातीलाच देणं आवश्यक आहे, कारण आपण एकदाच खताचा डोस जो आहे तो सुरुवातीलाच देत असतो. तर ही एक काळजी आपल्याला घ्यायची, जेणेकरून अन्नद्रव्याचा पुरवठा हा पिकाला होत राहतो. हे झालं पहिला भाग. त्यानंतर आपल्याला दोन वेळेस तर नांगरणी करून व्यवस्थित जमीन तयार करून नंतरच या गोष्टी करायच्या आहे. बेसल डोस टाकायचा आहे, मल्चिंग व्यवस्थित करायचं आहे, रोप किंवा बियाणं लावायचं आहे. कुठल्या पुढल्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, ज्या ट्रीटमेंट आहे त्या ट्रीटमेंट तुम्हाला मी हळूहळू जे आपले व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकतोय ते स्टेप बाय स्टेप व्हिडिओ देतोय तुम्हाला की पहिल्या दहा दिवसात, पंधरा दिवसात, महिन्यात काय काम करायचंय, त्यानंतर पंचेचाळीसव्या दिवशी काय करायचं, या सगळ्या डे वाईज आपण व्हिडिओ जे आहे आपल्या Agro India Guru या युट्यूब चॅनलवर पण येणार. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या जे फेसबुक पेज आहे त्या फेसबुक पेजवर पण येणार आहे मित्रांनो. Agro India Guru या नावाने फेसबुक पेज आहे. त्यानंतर आपलं इंस्टाग्रामवरती जे इंस्टाग्राम पेज आहे Agro India Guru वन यावर सुद्धा संपूर्ण माहिती ही तुम्हाला आपण देणार आहोत. त्यामुळे टरबूज उत्पादक शेतकऱ्याला इतर कुठंही न जाण्याची गरज आहे. व्यवस्थित ट्रीटमेंट प्रत्येक शेतकऱ्यांना मिळेल. आपण आतापर्यंत भरपूर शेतकऱ्यांना खूप चांगलं उत्पादन कसं निघेल याच्याविषयी माहिती देत आलेलो आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी ती माहितीचा अवलंब करून आतापर्यंत उत्पादन चांगलं काढलेलं आहे. शेतकऱ्यांना जो विल्टिंगचा प्रॉब्लेम येतो तो येऊ नये म्हणून काय करायचं त्या गोष्टी असेल, वॉटर सोल्युबल खतं असतील, या संपूर्ण गोष्टीचं नॉलेज हे आपण देणार आहोत. त्यामुळे आपल्या Agro India Guru या चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब आताच करून घ्या मित्रांनो. आपल्या इतर शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर करा. आपण वारंवार असेच व्हिडिओ तुमच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला असेल, आपल्या फेसबुक पेजला असेल देऊ, तर याला नक्की तुम्ही फॉलो करा, लाईक करा आणि मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के नवीन माहिती घेऊन भेटू मित्रांनो. तर आतापुरती एवढी माहिती. धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद.